महाराष्ट्रातील चाणक्य म्हणून आधी शरद पवारांची गणना केली जात होती. आता मात्र यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी देखील उडी घेतली आहे. पवार की फडणवीस अशीच निवडणूक काही ठिकाणी असणार आहे. आता शरद पवारांच्या खेळीकडे पाहताना फडणवीसांची देखील चाणक्यनीतीकडे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. ती काय आहे आणि कोणाचं राजकारण फडणवीसांची ही चाणक्यनीती संपवू शकते हेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. भाजपने यंदाच्या लोकसभा निवडणुकीत 400 पार जाण्याचा नारा दिलाय. सर्व लोकसभा मतदारसंघ भाजपसाठी महत्त्वाचे बनलेत. उत्तर प्रदेशात सर्वाधिक 80 जागा आहेत आणि यानंतर नंबर लागतो तो महाराष्ट्राचा. 48 लोकसभांच्या जागा भाजपसोबत शिंदे गट व अजित पवार गट लढतोय. महायुतीच्या या मोहिमेची सूत्र आहेत ती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. फडणवीसांनी या निवडणुकीत पूर्ण लक्ष घातले, अनेक रणनीती अंमलात आणल्यात. यामुळे यंदाची लोकसभा निवडणूक त्यांच्या भोवतीनं फिरताना दिसते. अशात फडणवीसांचं राजकीय चातुर्य दाखवणाऱ्या घटना अधोरेखित केल्या जात आहेत. पहिली जागा म्हणजे बारामतीची. शरद पवार हे महाविकास आघाडीचे जनक. महाविकास आघाडीला रोखायचं असेल तर पवारांना थांबवावं लागेल. फडणवीसांनी जुलै 2022 मध्ये महायुतीचं सरकार स्थापन केलं. या दिवसापासून मिशन बारामतीला सुरुवात झाली. बारामती म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा गेटवे. बारामतीचा किल्ला सर करण्यासाठी फडणवीस सर्व पर्याय चाचपतायत. या दरम्यान त्यांनी अजित पवारांची मनधरणी सुरू केली. वर्षभराचा वेळ गेला. फडणवीसांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलं. अजितदादा महायुतीत एकत्र आले. सुनेत्रा पवारांच्या रूपात पवार कुटुंबाला उमेदवार फडणवीसांनी दिला. बारामतीत फारसं प्रचाराला न बाहेर पडणारे पवार बारामतीत अडकून पडलेत. बारामतीत पवारांना कैद केलं तर पश्चिम महाराष्ट्रात भाजप वाढवण्याची चाल फडणवीसांनी यशस्वी करून दाखवली आहे. दुसरा क्रमांक येतो तो म्हणजे सांगलीचा. फडणवीसांनी सांगलीचा गड जिंकलाय. सांगलीत विशाल की मशाल हा वाद सुरू आहे. या वादासाठी कारणीभूत धरलं जातंय ते जयंत पाटील यांना. जयंत पाटील शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. मविआ जागा वाटपात ही जागा शिवसेना ठाकरे गटाला गेली आहे. त्यामुळे विशाल पाटील बंडखोरी करतायत. महाविकास आघाडीत काँग्रेस आणि ठाकरे गटात मताचं विभाजन होणार आहे आणि याचा थेट फायदा भाजपला होणार आहे. सांगलीचे भाजप उमेदवार संजय पाटील खासदार होतील. काँग्रेसच्या विशाल पाटलांना जयंत पाटलांनी खिंडीत गाठल्याचं बोललं जाते. विशाल पाटलांचे आजोबा होते वसंतदादा, तर जयंत पाटलांचे वडील होते राजाराम बापू आणि दोघांमध्ये टोकाचा संघर्ष होता. दादा घराण्याच्या राजकारणाला पूर्णविराम देण्यासाठी जयंत पाटलांनी ही खेळी केली आणि या खेळीसाठी जयंत पाटील आणि फडणवीसांची मैत्री कारणीभूत असल्याचं बोललं जातंय. मविआच्या अंतर्गत गटबाजीचा असा फायदा फडणवीसांनी करून घेतलाय. तिसरी खेळी म्हणजे जानकरांना संधी देऊन खेळली. महादेव जानकर महायुतीवर नाराज होते. पवारांच्या वारंवार भेटी घेत होते. जानकरांची ऐनवेळी समजूत काढण्यात फडणवीस यशस्वी ठरले. अजितदादांच्या वाटेला आलेला मतदारसंघ जानकरांना दिला. तिथं मोदींची सभा घ्यायला लावली. परभणीचं वातावरण फिरल्याचं बोललं जाते. जानकरांची खासदारकी निश्चित झाली आणि याचा फायदा भाजप उमेदवारांना बारामती आणि म्हाडात होणार आहे.
हे दोन मतदारसंघ एकमेकांच्या शेजारी आहेत, तिथं धनगर मतं निर्णायक आहेत. मोहिते पाटलांनी बंड पुकारलंय, तिथं उत्तमराव जानकरांची साथ मिळतेय. हे समीकरण तोडण्यासाठी जानकरांचा मोठा फायदा होऊ शकतो. शिवाय बारामतीची धनगर मतं जानकर वळवू शकतात, त्यामुळे सुनेत्रा पवार संसद गाठू शकतात. ऐनवेळी मनधरणी करत फडणवीसांनी जानकरांना संधी दिली आणि याचा मोठा फायदा भाजपला नक्कीच होणार आहे. चौथी गोष्ट म्हणजे पंकजा मुंडेंना आश्वस्त केलं. बीड लोकसभेचा मूड हा मराठा विरुद्ध ओबीसी वादाचा असल्याचं पाहायला मिळालं. यात पंकजा विरोधात ज्योती मेटे निवडणूक लढवणार होत्या. त्या दिवंगत मराठा नेते विनायक मेटेंच्या पत्नी आहेत, त्यामुळे मराठा मतांचा रोष वाढला होता आणि हे न्यूट्रल करण्यासाठी फडणवीसांनी तातडीनं पावलं उचलली. ज्योती मेटेंची भेट घेतली आणि यानंतर मेटेंनी माघार घेतली. फडणवीसांमुळे बीडमधील मेटे समर्थकांचा पाठिंबा आता पंकजा मुंडेंना मिळेल. शिवाय माधव पॅटर्न देखील यशस्वी होणार आहे. याशिवाय माढ्यात देखील एक नवा पॅटर्न फडणवीसांनी आखलाय. आमदार बबन शिंदे आणि प्राध्यापक शिवाजी शिंदे हे माढा तालुक्यात प्रचंड ऍक्टिव्ह आहेत. दोघांचे राजकीय गट आहेत. गेल्या 25 वर्षापासून ते एकमेकांचे विरोधक राहिलेत. आपलं राजकारण वाढवण्यासाठी नेहमी ते वेगवेगळ्या पक्षात राहिले. आता मात्र महायुती म्हणून एकत्र यावं लागतंय. भाजपसाठी ही युती फायद्याचीच ठरणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपाकडून विरोधकांना एकत्रित आणण्यात आले. हा नवा माढा पॅटर्न राज्याच्या राजकारणात आकार घेतोय. एकमेकांचे विरोधक एकत्रित करत तालुक्यात एकशाही अंमल आणण्याचा प्रयत्न आता माढा तालुक्यात भाजपकडून केला जातोय आणि या सगळ्यामागे देवेंद्र फडणवीस असल्याचं सांगितलं जाते. आता हे सगळे डाव फडणवीसांनी अगदी विचार करून टाकलेत असं म्हणलं जातंय. आता यामुळं मविआला काय धोका निर्माण होईल, कुठल्या ठिकाणी कोणत्या उमेदवाराचं राजकारण धोक्यात येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.